नमस्कार, KAYDA NEWSमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना महाराष्ट्र राज्याअंतर्गत ग्रामविकास पंचायतराज मंत्रीजयकुमार गोरे साहेब यांच्या माध्यमातून माननीय आमदार सुजितसिंहजी ठाकूर साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून डोमगाव ते सोनारी या रस्त्याचे भूमिपूजन मंत्री महोदय आणि जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी यांच्या शुभ हस्ते झाले होते. आज दिनांक 3 ऑगस्ट रोजी डोमगाव आणि रोसा येथील उपस्थित सर्व ग्रामस्थांच्या हस्ते पूजा करून कामाला सुरुवात करण्यात आली. धाराशिव जिल्ह्यातील सर्वात मोठे असणारे सेना कोळेगाव धरण आणि या धरणाच्या मध्ये असणारे राम मंदिराकडे जाणारा हा मार्ग आहे. राज्य क्रमांक 290 ते सोनारी डोमगाव साखळी क्रमांक 00 ते 900 तालुका परंडा जिल्हा धाराशिव या रस्त्यांची लांबी 9.00 किलोमीटर, अंदाजित किंमत 10,000, रिपीट, या रस्त्यांची लांबी 9 किलोमीटर, अंदाजित किंमत 1024.52 लक्ष एवढी आहे. या कामाला दिनांक 15/10/2024 रोजी मंजुरी मिळाली असली तरी काम पूर्ण करण्याचा दिनांक 14/10/2026 एवढा आहे आणि या कामपूर्णत्वानंतर कंत्राटदारमार्फत 5 वर्षांपर्यंत देखभाल राहील. कार्यान्वित यंत्रणा कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था धाराशिव. KAYDA NEWSसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा.